नन्या आली काय करायला या?
शेव काय नाही करायला.
हे काय लाठा काय बाबा, नन्या येऊचा देवपान डेंजर आहे बघा. कोकणात फक्त तुमका देवपान बघू भेटता, पण हाय पण असता हो. आगरी कोल्यांचा देवपान डेंजर असता, एकच असता पण माणूस गप राहतो.
हो. सूप काय ग तुझा हाय?
ही सूप काय आहे ग?
सूप दे आता तिला घमेला ठेवली इकडं. सुपाचा मान आपला आहे.
ते काय
दे त्यात दे पत्रेचा.
लक्ष्मी घाबरली, घामाघूम झाली, डर का माहोल.
त्याचा हातल वरती.
तुला सांगलाय त्या देस नुसत्या गोष्टी. सजली आई सजली सोन्यानं नटली बाय. म्हणजे नन्या या कणाला करताना असं सांग.
लाठा देवा देव कसं तिसऱ्या दिवशी तिजोरा,
हा
पाचव्या दिवशी पाचवी, 12 दिवशी बारसा असा करायचा.
हा
म्हणून देवांचा रिवाज आपण चालवायचा.
ओके.
12 दिवशी भटाचे करत जातात, 13व्या दिवशी बारसा करतात.
हा हा
आणि मग नाव काय येईल, रागी रामी काय पोशा पद्मा हसा राबू असा काय ते नाव येईल, त्याचा तू एक अक्षर किंवा दोन अक्षर धरायचा असा.
हा हा हा. हलद पहिला, हलद मग कुकू.
ओम नमः शिवाय भोलेनाथ.
काय सॉयऱ्यासने शिकवला नाही का?
फुलबिल नको ने, फुलबिल नको ने.
अ? नको. मग तिला जेवायला दिवशी वाटीत घालतात.
Hey guys, welcome back to the channel. आणि आज आहे माझ्या मुलीची पाचवी. सो इथं थोडासा कार्यक्रम होणार आहे देवांचा आणि ते काहीतरी असतंय. सो मी तुम्हाला संपूर्ण कार्यक्रमाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. चला तर आपली मम्मा इथे रेडी आहे.
काय केलं?
मम्माची मोठी मम्मा पण तिथे बाजूला आहे. फादर आप्पा आलेले आहेत तिथं. तिथं आहे मेन आई आणि ती एक आई आहे तिथं. सगळ्या आया आज्या सगळ्या आलेल्या आहेत. आणि समोरचा मेन जो थाट मांडलाय देवांसाठी, देवांच्या मानपानासाठी, तो दाखवते तुम्हाला. यो पाचवी का असतंय सांगा मला.
पाचवी जन्माला आलो ते कालचा तिजोरा केला नाही 3 दिवसाचा.
हा हा
देवाधर्मान करतात तसा माणसान करतात. आई ते तो टेक करून घेते.
हा
हा आता पाचवी झाली की बारसा, 12 दिवशी बारसा करायचा.
हा
5 दिवस केलं, 6 दिवस केलं, खाली एक वरती त्याचा लावलो कुटुंबात.
हा हा
आणि हे बघ देवानं आपले इर जसं देवाधर्मान असतात तसाच.
हा हा
हे बघ
तू हिरे टिले बोल,
इर तिला माहिती आहे त्या
हा
नाही हिरे टिले बोल.
हा.
हे तो खरोल कला आणलाय तो सांगतोय की मग खरला.
काय बोलाल त्या बघ.
हे बघ, या देवाने उरवाचं.
हा हा हा.
हा? नंतर मग ठाली वाजवायची, यात 5 पोलं ठेवायचं ताटात.
हा
खाली होतं ना काय बोलत
त्या बोलत ते सांगेल मी. हे बघ, यो खरलाशी नाल, पूर्वी नाल या खरलाशी कापत होत्या.
हा आपली हा ती समजला.
आपला तुझा पण कापला खरलाशी.
हा हा
आणि 12 दिवस बारसा झाला की मी ती पाळणं घालतात तो सोला.
हा.
नंतर शेवटचा सोला एक लग्नाचा, दुसरा सोला मुलीचं लग्न होतं.
हा हा
तिसरा सोडा लास.
आणि तिसरा सोला मरणाचा लास्ट.
लास.
ओके.
असा हे शास्त्र आहे.
म्हणजे असं किती सोलो होता?
तीन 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 सोडलं.
3 जन्माला येऊन 3 सोलं.
जन्माला येऊन 3 सोलो. चला सुरुवात केली तिने. ह्या काय लावलाच नाही ना?
हा त्या त्या काय लावला म्हणजे त्या ह्याच्यावर आम्ही सांगतो बरोबर काय ते.
अरे पण सांग, विचारते तुला.
हे काय चार तुम्ही लावायलाच पाहिजे मग ते असं अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
अरे पण ते काय?
चार शास्त्र सांग, शास्त्र.
अरे शास्त्र सांगते ते गाता पालटाचे असतात.
हा हा
डिश देऊ खाली, डिश देऊ.
अरे दिस ठेव पाहिजे तर हसली ती.
ओके
छोटे आई, छोटे डिश आहेत बघ दुसऱ्या पाहिजे.
ओके. आपली मॅडम संपूर्ण मस्त झोपलेली आहे, आराम चालू आहे तिचा. रात्री तू हैराण करा मला, टेन्शन नको घेऊ.
अच्छा.
आणि इकडे देवांसाठी वाणं काढलेत आणि तिकडे पाचवीचे
अजून इकडे ते
देवांसाठी वाहनं काढली,
5 दिवे लावले, हे बघा. आणि हे नाही हे काय केलंस त्या काय?
ते पिठाचं दिवं केलं,
हा, आणि ते पानांवर केलंस ते?
ते ते रुईचे पाण्यावर
ते हिरे दिलं
हा हा, त्याचा काय अर्थ?
चित्र काढत असते. त्याचा ती सत्वी येईल ना,
त्याचं म्हणजे ती येईल उद्या. हा मग
हा हा हा,
सत्वी ती ती बघील आणि मग मुलाचे डोक्यावर कपाळावरती शास्त्र सांगून जाईल.
ओके
लिहून जाईल हो तिच्या काय.
तिचे अक्षर
ओके. हा, म्हणजे तिचं भविष्य लिहून जाणार. हा ओके,
हा, तिचे कर्मात काय होईल ते ती भविष्य लिहिल.
याच्यासाठी ही प्रोसिजर आहे.
हा,
ओके. आणि हे देवांसाठी आहेत आपले.
ही देवांसाठी, ही सगळे देवाला हे करायचं.
ओके. आणि ते त्या खाली तांदूळ टाकलंस ते?
तांदूळ टाकायचं,
पाटा भरलाय तो
हा हा
खारका बदामा त्याच्यात खारीक बदाम खोबरा त्याच्यात टाकायचा.
हा, त्याचा काय आहे?
झाला झाला ना.
नारळाची हाटी, पाट्याचा मान
हा ओके, म्हणजे पाटाच्या मानासाठी केलास.
ते केलाय.
ओके.
दिवा अगरबत्ती ओवलाची पाट्याला वेणी घालायची, आता वेणी नाही म्हणून
हा, आणि आता हे जे करतेस ते तू
त्या करते त्या बघ असा. आणि ही बघ इथं पोरीला झोपवायची पानावर,
थांब, त्यानंतर घे, होईल होईल तसं मी घेईन.
मग ते हे कर.
ठीक आहे.
चुकला मापला असेल तर माफ करा.
हा माफ करा. हा
हे ते मातोश्रीला ठेवला इरा.
तुलाच माहिती आहे.
अशा कशा
आपल्या देवांना ठेवताय, तिकडे आपली देवी आहे, देवीला ठेवायला गेली. आता मला जायचं नाही म्हणून मी इथूनच करतोय. यो काय विषय आहे?
नाही मग आम्ही आता होतो ना बालंद होताना, ई मी ती तू डोलं फुटतील वाट नाही बघली आपण तर.
हा.
हा, समजला?
ते शास्त्र आहे हो, म्हणून वाद बघायचं असतं.
खरोखर नाही हो?
हा, खरोखर.
हे बघ.
आमची आई तर नेहमी बोलायची.
आधी बघ काय या शास्त्र आहे. आता या चौघी जणी गेलत्या बरोबर, यांना एक खोबऱ्याची वाटी द्यावाची असतं, तिला खोबऱ्याची त्याला खोबऱ्याची, न केस धुवाचं याचे दिवस, लाठाचे दिवस, आणि मग तिला बोलवायचे वाट बघायला.
ही फुला ही भरती दोन पाना डोक्यात.
इथे वहिनींनी रश्मीची पहिली ओटी भरलेली आहे.
आवाज कमी.
बोल. थंड आतमध्ये ठेवलाय, आतमध्ये ठेवलाय फ्रीजमध्ये. बोल जोरान बोल.
नाही कशी बोलवलं?
नाही का?
या विधीमध्ये लहान बाळाला वस्त्रांशिवाय निगडींच्या म्हणजेच निरगुडीच्या पानांवर झोपवले जाते. आता निरगुडीच्याच पानांवर का, तर निरगुडी ही वनस्पती आयुर्वेदाच्या दृष्टीने खूप उपयुक्त आहे.
आत्याच कधी आली?
घेतला का नाही पण आलाच नाही. सगळ्यांना आवडलं.
हा, मग, मग.
दररोज आवडलाच नाही.
ना काजलाचं पहिले दोन टिकलं लावूनच की पोचला तुझा मान.
सगळ्यांच्या एक एकदा बारी.
श्री गुरुदेव.
हा असा का करायला लागतंय?
मग त्या कासू येसू बाई, मग त्या नटव्या येतील त्या.
सांग.
बायसा सगळ्या.
सगळ्या नटव्या येतील त्या.
डोक्यांवर.
वर्षी हे एकदा उरवलं तरी चालेल.
डायलॉग मारता.
त्याला भिवू नको, गाद्याला भिवू नको, गाडीवर जाशील भिवू नको, घोडीवर जाशील भिवू नको. वाघाचा मेंढा मोर कारांचा ताना तोरण काय वाटतंय?
बसलोय मी, जेवायला बसलो.
हे?
तिच्या हातात, तिच्या तुझ्या हातात.
या, तसं घेतात काय? हा.
तिनंच सांगा देवाला.
हा, त्याचा पुन्हा काय टेकाचा.
तयार टेक अरे तयार टेक बसून.
याला लाटा परतवणे असं म्हणतात. हे 5 वेळा केलं जातं आणि 5 असं मानलं जातं की 5 वेळा केल्यानंतर आपला सुयेर फिटला जातो.
डिश ठेवा खाली, ते डिश नाही होणार जमन आहे. डिशाची फक्त हे घ्या.
पाच वेळा.
पाच वेळा.
आता तीन वेळा झालं, तिला इचरा.
काय ग बालची शेव फिटला काय? नाही सांग.
अर्धा आहे.
अर्धा फिटला, अर्धा फिटाचा आहे.
अर्धा बोला.
आणि इथे एक अशी पद्धत आहे की हे जे दिवे लावलेले आहेत ते दिवे विझण्याच्या अगोदर जी आई असते, बाळंतीण असते, तिने जेवून घेतलं पाहिजे.
परत ठेवा.
सासूबाई सासते माहिती केला असता.
झाला का फिटला?
झाला झाला. आता जेव जेव जेव.
हा.
गाथा पालटली.
हा.
गाथा कशासाठी पाळतात?
कशासाठी?
आया बाया येतात, सती येते, ती बघून जाते.
हा.
आता रात्री 12 वाजता येईल, ती बघून जाईल.
ओके.
आज नको, आज नाही होईल.
तू सांगशील ना, तू ये सांगायला.
कांद्रिया.
ठीक आहे.
दोन कलर दोन ठेवायची. पेन्सिल ठेवा, यो ठेवायचा पेन, कागद ठेवायचा कोरा.
कोरा कागद. कोरा कागद निली शाई.
पत्र लिहता टेबलावरी.
हा नाही, कोरा कागद निली शाई, गोपी जाते बंदरावरी.
न कागद पेन न त्या मालटा लावा.
या सहाव्या दिवशी काय?
उद्या.
म्हणजे सहाव्या दिवशी.
सटवी येईल ना.
हा.
ते लिखवायला काय का तू श्रीमंत होशील का गरीब होशील का मोठे गण पडशील का, असं सगळं लिहून जाईल तिच्या काय असेल ते.
म्हणजे भविष्य लिहायला येईल.
हा.
ओके.
मग सतीने लिहिला ना, ब्रह्मदेवाने वाचला.
अच्छा, अशी स्टोरी आहे का?
मग.
ओके, याच्यासाठी हा सगळा केलेला आहे. पाचवीचा जेवण आला आता. चला, पंचपक्वान आज पण आपला आलेला आहे. अशा प्रकारे पाचवी साजरी करण्याच्या पारंपरिक पद्धती मी जाणून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्या तुमच्यासमोर सुद्धा मांडलेल्या आहेत. सो याच्या पाठीमागे सायंटिफिक रिझन सुद्धा जे होतं ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटू अशा प्रकारच्या आणखी व्हिडिओजमध्ये, तेव्हापर्यंत स्टे सेफ, स्टे हॅपी.